लहान मुलांना शू किंवा शीच्या जागेपासून पांढरा चिकट स्त्राव येणं किंवा खाजव येणं हे कसलं लक्षण असेल बरं? तर बऱ्याचदा आपल्याला वाटतं काही इन्फेक्शन झालं का बरं, तर ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे थ्रेड worm म्हणजे जंत. बऱ्याचदा मुलांना ही बोट चोखायची किंवा खालचं जमिनीवरचं उचलून खायची सवय असते किंवा बऱ्याचदा ते कुठल्याही सरफेसला चाटून घेत असतात. अशा वेळेस आपल्या आजूबाजूच्या वातावरणात कुठेही जंतांची अंडी असेल तर ती पोटात जाऊन त्याचं पुढे जाऊन जंतांमध्ये रूपांतर होतं. याशिवाय लहान मुलांना वाढीसाठी गोड खाणं आवश्यक असतं, परंतु ते गोड अनहेल्दी किंवा अतिमात्रेत जर असेल तर पोटातली पचनशक्ती खराब होऊन देखील जंतांना पोषक असं वातावरण बनतं आणि पुढे जाऊन मुलांना जंत निश्चित जास्त प्रमाणात होतात. आता हे जंत आहे का कसं ओळखायचं? तर सगळ्यात पहिले रात्रीच्या वेळी लहान मुलं शीच्या किंवा शूच्या जागी खूप वेळा खाजवत असतात. कधी कधी त्यांच्या शी किंवा शूची जागा खाजवून खाजून लाल होते. तिसरं असं आहे की त्या जागेपासून जर चेक केलं तर पांढऱ्या रंगाचं दोऱ्यासारखं आपल्याला एखादं पदार्थ हलताना दिसतो. बऱ्याचदा ते जंतच असतात. याशिवाय कधी कधी रात्री बेरात्री अंथरुणातनं चालणं, अंथरूण ओलं करणं, अवेळी पोट दुखणं हे देखील संडासच्या जागी किंवा पोटात निर्माण होणाऱ्या जंतांचं लक्षण आहे. अशा वेळेस काय करायचं तर आपल्या गव्हर्नमेंटने deworming म्हणजे जंत कमी करणाऱ्या औषधांचा प्रोग्राम चालू केलेला सगळीकडे आहे. तर तुम्हाला कुठल्याही गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये किंवा जवळच्या डॉक्टरकडे किंवा अगदी मेडिकलमध्ये देखील जंत कमी करणाऱ्या गोळ्या, औषध किंवा लिक्विड मिळतात. अशाने जे मोठे जंत आहेत ते तर मरून जातात, परंतु याशिवाय जंतांची अंडी नष्ट होणं हे इतकं सोपं नसतं. तर अशा वेळेस सगळ्यात पहिले पॅकेटबंद पदार्थ, रेडीमेड पदार्थ जसं चॉकलेट, बोर्नव्हिटा, कॉम्प्लॅनसारखे पदार्थ मुलांना देणं हे खरंच किती गरजेचं आहे. जर मुलांना 2 टाईम भाजी पोळी आणि फळं दिलं तर त्यांच्या पोषणासाठी निश्चित आवश्यक आहे. तरी तुम्हाला जर मूल कुपोषित वाटत असेल तर जवळच्या वैद्यकीय डॉक्टरांकडे जाऊन तुम्ही त्यांच्या पोषणाला आवश्यक घटक घेतले पाहिजे. रेडीमेड प्रॉडक्ट हे स्टोअर राहण्यासाठी आणि त्याची चव वाढण्यासाठी त्याच्यामध्ये शुगर असते. याशिवाय कॅफिन म्हणजे चॉकलेट पण असतं, त्यामध्ये ते पोटाला चिकटून पुढे जाऊन मुलांना जंत निर्माण होणं, वाढणं याची शक्यता वाढते. याशिवाय दूध पोळी, दूध बिस्किट किंवा फळं आणि दूध एकत्र देणं हे सगळं जंतांसाठी पोषक असं वातावरण पोटामध्ये निर्माण करतात आणि हे जर सतत चालू राहिलं तर मुलांना वारंवार आजारी देखील पडायला लागतात. अशा वेळेस जंतांचे अंडी नष्ट करण्यासाठी आयुर्वेदामध्ये फळा, वावडिंग, खदीर असे अनेक औषधं आहेत. यासोबत तुमच्या मुलाची प्रकृती आणि वातावरणासोबत कुठलं औषध अचूक चालेल यासाठी मात्र वैद्याकडे जाऊन औषधं घेतले. 21 ते 42 दिवसांचा पूर्ण पोटातल्या जंतांसकट जंतांची अंडी देखील नष्ट व्हायला पाहिजे असे जर औषधं घेतले तर त्याचा देखील लवकर आणि अतिशय चांगला परिणाम होतो. जर मूल रात्री बेरात्री रडत असेल, पोट दुखवत असेल, शी शूची जागा खराब झालेली असेल तर त्यांना जंत आहे खात्रीस लायक तुम्ही समजू शकतात. यासोबत अजून काय केलं पाहिजे तर मुलांचे अंथरुणं व्यवस्थित गरम पाण्यामध्ये भिजवा, टॉवेल, ब्रश, त्यानंतर त्यांचे कपडे एकमेकांशी शेअर करू नका. याशिवाय जमिनीवरनं खाणं किंवा बोट चोखणं, कपडे तोंडात घालणं यासारख्या जर सवयी मुलांना असेल तर त्यांना हळूहळू गोड बोलून काउन्सिलिंग करून ह्या सवयी सोडवणं पण आवश्यक आहे. जंत जर दीर्घकाळ तर ते ताप, पुढे जाऊन मळमळ, पोटदुखी आणि शरीराची प्रतिकारशक्ती कमी होणं ह्या सगळ्या आजारांना नक्की नक्की आमंत्रण देतात. म्हणून जर तुमच्या मुलांना जंत वाटत असेल आणि तुम्हाला जरा जरी शंका वाटत असेल की अरे आपल्या मुलाला जंताचा तर त्रास होत नाही आहे ना, तर सगळ्यात पहिले पालकांनी बाहेरचे पदार्थ आणणं बंद करावं आणि दुसरं म्हणजे जंतांचं औषध द्यावं. या जोडीला काय काय देऊ शकतात? गिलके, भोपळे, दोडके, पडवळ या सगळ्या ज्या कडू रसाच्या भाज्या असतात, कोहळा या सगळ्या भाज्या यांचे पराठे किंवा भाजी स्वरूपात किंवा यांचं सूप आणि भात अशा स्वरूपात जर दिलं तर कडू रस आवश्यक तेवढा पोटात जातो आणि तो देखील जंत कमी करतो. जंत कमी करणाऱ्या भाज्यांमध्ये शेवगा देखील अतिशय उत्तम काम करतो. मनुक्याचा रस हा देखील मुलांना पोषक देतो आणि जंत वाढवण्याला थोड्या प्रमाणात का होईना प्रतिबंध करतो. म्हणून जंतांची योग्य ट्रीटमेंट घ्या, जंतांकडे दुर्लक्ष करू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.